हे आपले मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत. आत्ताच अरुणजी दोरगेंनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपण सगळ्यांना केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले रयत शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष बबनराव गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे माझ्या सोबत आलेले पश्चिम महाराष्ट्र रयत शेतकरी संघटनेचे सरचिटणीस अंकुशराव हंबीर, ज्यांची मसाल्याच्या संदर्भात नियुक्ती झाली अशा आमच्या भगिनी नलिनीताई गायकवाड, उत्तमराव गायकवाड, आमचे भाई वसीमभाई, त्याचप्रमाणे अरविंददादा दोरगे, ही सर्वच मोहसीन तांबोळी काँग्रेसचे नेते, ही सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. दोरगेंनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलं. आज आपण या ठिकाणी बापू गायकवाडच्या माध्यमातून बापूसाहेब जगताप यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी करतोय. अतिशय धडाडीचा कार्यकर्ता असलेला आपल्याला या ठिकाणी बापू सांगता येईल. आज आपण बघतो बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, या सर्व मंडळींनी खरं तर समाजासाठी आपलं आयुष्य वेचलेले. पण परिस्थिती अशी झालेली आहे साहेब की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, ती फक्त मराठ्यांनी साजरी करायची. आंबेडकर जयंती असेल तर हरिजनांनी साजरी करायची, महात्मा फुलेंची जयंती असली तर माळी समाजाने साजरी करायची. आणि एवढे मोठे नेते यांनी आपलं आयुष्य समाजासाठी वेचलं, ह्या मंडळींना आपण जाती जातीमध्ये विभागून घेतलं. ह्यांनी ज्या वेळेस जे कार्य केलं ते कार्य कुणासाठी केलं? आपल्यासाठी केलं, समाजासाठी केलं. त्यांनी त्यांच्या समाजासाठी नाही केलेलं, संपूर्ण देशासाठी त्यांनी आपलं आयुष्य त्याच्यामध्ये घातलेलं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आज आपण बघतो की महाराष्ट्र असेल, देशामध्ये परिस्थिती अतिशय वाईट चाललेली आहे. आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे. मग मी सांगू इच्छितो की एखाद्या व्यक्तीला जर अटॅक आला आणि त्याला जर दवाखान्यात न्यायचं झालं, समजा मला अटॅक आला आणि मला दवाखान्यात न्यायचं झालं तर ते मी जातो का की बाबा मराठ्याचाच जर डॉक्टर असेल तर त्याच्याकडेच मला ऍडमिट करा, दुसरीकडे करू नका. अरे तिथं जर हे चालत नाही तर हे अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं देशाचं वाटोळं करण्याचं काम खऱ्या अर्थानं या राजकीय नेत्यांनी खऱ्या अर्थानं चालवलेलं आपल्याला सांगता येईल. सगळ्या समाजामध्ये आज जर बघितलं ना, महाराष्ट्रामध्ये कोणत्या समाजाचा कोणत्या संघ मेळ ठेवलेला नाही, सगळ्यांमध्ये भांडणं लावून दिलेली आहेत. आज आता कालच्याला दोरगे साहेबांनी सांगितलं की जे काश्मीरमध्ये मारले गेले आपली लोक, त्याच्यामध्ये स्थानिक लोक सगळी मुस्लिम समाजाची तिथे आहेत. त्या लोकांनी सगळ्याला सपोर्ट केला. आपली सगळी जी महाराष्ट्रातली जेवढी लोक त्या ठिकाणी होती त्या लोकांना चार चार दिवस तिथं त्यांनी अन्न पाणी घरामध्ये त्यांनी त्यांचा सांभाळ केला. एकानी तर त्यांचे ते जे हत्यार आहे ते ओढून घेतलं तर त्याला गोळ्या घातल्या, तो मुस्लिम समाजाचाच होता. परंतु इकडं पेरलं काय जातंय की सगळ्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये भास निर्माण करण्याचं काम हे राज्यकर्ते या ठिकाणी करत असलेले आपल्याला सांगता येईल. आणि हे कुठेतरी जाती जातीचं राजकारण खऱ्या अर्थाने थांबलं पाहिजे. या ठिकाणी आमच्या टाक पाटेठाणमधले सुद्धा काय टुरिस्ट त्या ठिकाणी गेली होती, यवतची सुद्धा तुमच्या ठिकाणची बी काय टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेली होती, परंतु तिथले जे स्थानिक मुस्लिम समाजाचे लोक आहेत त्या लोकांनी त्यांना आसरा दिला. उलट त्यांना असं वाटतं की अशा पद्धतीचे जर हल्ले झाले तर आपला संपूर्ण व्यवसाय काश्मीरचा बंद होईल. आणि अशा पद्धतीने मी बघतो मीडियामध्ये अतिशय वाईट पद्धतीचं पेरलं जाते, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जाते आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. एवढंच मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.